नमस्कार. बऱ्याच महिलांच्या घरी आपल्या लहान मुलांना म्हणजेच आपल्या चिमुकल्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि बऱ्याच महिला ह्या गोष्टीवर नेहमी कन्फ्यूज असतात की आपल्या मुलांना नेमके ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये क्लासेस कुठले कुठले लावायचे. चला, समर कॅम्प तो बनताच आहे, सगळ्याच मुलांना समर कॅम्प हा लावायलाच हवा आणि तो त्यांच्यासाठी अतिशय एन्जॉय करणारा एकच क्लास असा असतो जो वर्षभरातून एकदा येतो. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या मुलांना काही क्लासेस लावणं गरजेचे आहेत का आणि आहेत तर ते कोणते, याबद्दल आज आपण माहिती घेऊया. बघा, जेव्हा मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागत आहेत तेव्हा तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती लक्षात घ्यायची आपल्या मुलांच्या बाबतीत की तुम्हाला तुमच्या मुलांना तो क्लास सर्वात आधी करायचा आहे ज्याच्यात त्यांचा इंटरेस्ट आहे आणि जो तुम्ही त्यांना शाळा चालू असताना लावू शकत नाही आहात. जसं शाळा चालू असताना मुलांचं शेड्यूल हे इतकं बिझी असते की 6 ते 7 तास आपण बघून चालू आहे की 6 ते 7 तास मुलांचं शाळेचंच रुटीन असते. त्यानंतर तुम्ही जे रेग्युलर ट्युशन्स लावतात त्या रेग्युलर ट्युशन्स आणि त्यानंतर मुलांना अगदी थोडाच वेळ मिळतो जो पण त्यांचा होमवर्कमध्ये जात असतो. उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये मुलांना सर्वात आधी तर मी तुम्हाला इथे सगळ्यांना सांगेल की प्लीज मुलांना जर तुम्ही अजूनपर्यंत कराटे क्लास लावलेलाच नसेल कधी, then please मी इथे सगळ्यांना रिक्वेस्ट करते की तुम्हाला मुलगी असू देत की मुलगा, कराटे क्लास लावणं गरजेचं आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे, आजकाल मोबाईलच्या दुनियेमध्ये म्हणा किंवा बाहेर मुलांच्या काही अशा गोष्टी इतक्या काही ऐकायला येतात, मुलं बाहेर खेळणं विसरून गेलेले आहेत. जसं आपण लहान होतो तेव्हा आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज खूप जास्त होत होत्या, आपण पळापळी खेळणं, विषमृत खेळणं, लपाछपी खेळणं हे खेळ खेळत होतो. पण आजकाल मुलांमध्ये ते गेम अगदी हरवलेलेच आहेत, तसे खेळ, मैदानी खेळ. मग मुलं नेमके खेळतील तर काय खेळतील? तर प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना पहिले कराटे क्लास लावा, स्वस्त आहे, सर्वात चांगली गोष्ट, अगदी खूप महाग अशी फी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट खरं सांगायला गेलं तर मुलांचा ना आत्मविश्वास वाढत असतो कराटे क्लास केल्यामुळे. म्हणून प्लीज सर्वात आधी जर का तुम्ही अजूनपर्यंत तुमच्या मुलांना कराटे क्लास नाहीच लावला असेल तर कृपया करून तुम्ही तुमच्या मुलांना कराटे क्लास लावा. दुसरं ऑप्शन आहे मुलांना अबॅकसचे क्लासेस कृपया करून लावा. मुलांना अबॅकस शिकवणं अतिशय जास्त गरजेचं आहे, कारण की त्यामुळे मुलांचं मॅथ तर इम्प्रूव्ह होतेच. दुसरी गोष्ट, हा आठवड्यातून असणारा 2च दिवसांचा क्लास आहे आणि या 2 दिवसांच्या क्लासमध्येच ना तुमच्या मुलांचं अभ्यासापासून पण ते तुटत नाही आणि रोज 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 त्यांना अभ्यास पण करायची गरज पडत नाही, कारण की फक्त आठवड्यातून 2 दिवस आहे. म्हणून अबॅकस असायलाच हवा, कारण की अबॅकसमुळे गणित पक्क होत आहे, त्याचबरोबर मुलांचा अभ्यासापासून कनेक्टिव्हिटी पण तुटत नाही आणि मुलांची बौद्धिक क्षमता वाढते, मुलं कॉन्फिडंट होतात. आणि अबॅकस क्लाससाठी तुम्ही मला कॉल नक्की करा किंवा दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा, कारण की आमच्याकडे अबॅकस फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये आहे. आणि प्लस पॉईंट सांगू, ऑनलाईन अबॅकस तुम्हाला अगदी महत्त्वाचा आणि चांगला आहे. का? कारण की तुम्ही कुठल्याही गावाला तुमच्या मुलांना घेऊन गेले तरी तुमची मुलं रेग्युलर अबॅकस करू शकतात आणि 999 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला स्टडी मटेरियल पण फ्री घरपोच पोहोचवतो. चला आपण आपल्या विषयावर पुन्हा येऊया. अबॅकस हा खूप चांगला क्लास आहे तुम्ही तुमच्या मुलांना लावायला.
तिसरा क्लास मी तुम्हाला सगळ्यांना इथे सजेस्ट करणार आहे आणि तो क्लास म्हणजे आपल्या सगळ्या चिमुकल्यांचा आवडता ड्रॉइंग किंवा क्राफ्टचा एक क्लास आपण आपल्या मुलांना लावायला हवा. ड्रॉइंग आणि क्राफ्ट मुळे काय होतं, मुलं ना कागदांशी निगडीत राहतात, म्हणजे अभ्यास सुटूनच गेलेला आहे आणि आता वही पुस्तक पेज बघायचंच नाही आहे असं त्यांच्या मनातलं निघून जातं. आणि सर्वात छान गोष्ट तुम्ही जर बघायला गेले तर abacus, drawing class, craft class हे अभ्यासापेक्षा थोडे वेगळे आहे पण निगडीत अभ्यासाशी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे क्लासेस तुम्ही जर चांगल्या ठिकाणी आणि योग्य ठिकाणी केले तर अगदी स्वस्त आहे. ट्राय नक्की करून बघा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. जर तुमच्या मुलांना आवड असेल तर प्लीज, खूप मुलींना बघते, खूप मुलांना बघते जे दिवस रात्र ना पुस्तकावर म्हणा किंवा कोरे पेजेस म्हणा किंवा न्यूजपेपरच्या छोट्याशा जागेत पण काही ना काही रेखात असतात. तर याचा अर्थ आहे की तुमच्या मुलांना त्या गोष्टी आवडतात. तर अगदी असे छोटे छोटे क्लासेस आहेत जे आपण आपल्या मुलांना लावू शकतोय. समर कॅम्प आहे, समर कॅम्प आमच्याकडे अवेलेबल असतात आणि अगदी कमी फीमध्ये आम्ही तुम्हाला समर कॅम्प देत असतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आमच्याकडे फक्त 199 रुपयामध्ये समर कॅम्प असतात, ज्यामध्ये आम्ही मुलांना डान्स, क्राफ्ट, सिंगिंग अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी, जनरल नॉलेज, क्वीज असे वेगळे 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 ॲक्टिव्हिटीज मुलांकडनं करून घेत असतो आणि ते पण विथ सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला समर कॅम्प देतो. तर तुम्ही आमच्याकडच्या समर कॅम्पची वाट नक्की बघा, ज्यामध्ये मी स्वतः तुमच्या मुलांना शिकवायला येत असते. सर्वात चांगली गोष्ट ही आहे की जेव्हा आपण आपल्या मुलांना समर कॅम्प शिकवत आहोत किंवा आपण मुलांना समर ॲक्टिव्हिटीज करत आहोत, तर मुलांना चांगला इंटरेस्ट तुम्ही तुमच्या स्वतःकडनं दाखवा. लावायचा म्हणून लावू नका. त्यांनी पेटीचा लावला म्हणून तुम्ही तुमच्या मुलीला पेटीचाच लावायचा आहे, त्यांनी तो केला म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना तोच करायचा असं अजिबात करू नका. मला जुळ्या मुली आहेत, एका मुलीला तबला वाजवायला आवडत आहे तर दुसरीला सितार वाजवायला आवडत आहे, म्हणून मी दोघींना कंपल्सरी नाही केलेलं आहे की एकच क्लास करायचा आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडी बघा. मी तबला वाजवण्याची आवड बघितली आणि एकीला तबला लावला आहे आणि जिला सितार वाजवायची आवड आहे तिला मी सितार वाजवायचाच क्लास लावलेला आहे. तुमच्या मुलांच्या आवड कशात आहे ते बघा आणि मग क्लास करा. नक्की बघा तुमची मुलं ते करतील की नाही. जर तुमच्या मुलांना खेळायला आवडत असेल तर तुम्ही त्यांना बॅडमिंटन, फुटबॉल, व्हॉलीबॉल ह्यासारखे क्लासेस लावायला अजिबात विसरू नका. सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा आणि हे सेशन तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, जे समर कॅम्पसाठी तुमच्या मुलांची किंवा त्यांच्या मुलांची वाट बघत आहे की आपण आपल्या मुलांना कुठले क्लासेस लावायचे आहेत. आणि हां, यातले बरेच क्लासेस माझ्याकडे तुमच्यासाठी अगदी कमी किमतीत अवेलेबल आहे, तर मला कॉल नक्की करा 7755925370. रोज दुपारी 3 ते 3:30 मी फ्री सेशन्स घेत असते झूमवर, ज्या तुम्हाला जर अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि ज्यामध्ये तुम्हाला आमचे रोजचे 3 वाजेचे फ्री सेशन्सची लिंक मिळत असते. आणि तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.